CM News, आपल्या बातम्या आपलं चॅनेल. रोखठोक, निर्भीड व ताज्या बातम्या पहा CM news चॅनेलवर.
मग काय आंधळं मिळतं कुत्रं पीठ खाते असा प्रकार झालाय आपल्याकडे. कोण कुणाला हे नाही.
वरूनच घ्या, वरूनच घ्या.
तुम्ही खरंच कालच यायला पाहिजे होता.
जय महाराष्ट्र. मी सचिन मोहिते, शिवसेना जिल्हा प्रमुख, सातारा जिल्हा. आज मी जावली तालुक्यामध्ये केळघर भागात असणाऱ्या काही गावांच्या भेटीचा कार्यक्रम आमच्या तालुका प्रमुखांनी ठेवला होता. तर त्या ठिकाणी पुनवडी गावात आल्यानंतर पुनवडीचा आमचा युवा सेनेचा उपतालुका प्रमुख प्रथमेश पार्टे यांनी या गावची एक समस्या आमच्या सगळ्यांच्या कानावर घातली. ती समस्या एवढी गंभीर आहे, प्रशासन, शासन, लोकप्रतिनिधी नक्की काय काम करतात हे सगळं आता खेळखंडोबाच झालेला आहे. रोज आम्ही तुमच्यासमोर सगळ्या समस्या भागातल्या मांडत असतोय. तर आज केळघर भागातला हा विषय आहे. त्या पुनवडीपासनं ते नांदगणी आणि केळघर हा रस्ता हा इथून पुढच्या 15 गावांसाठी जोडणारा मुख्य प्रवाही रस्ता आहे, मुख्य रस्ता आहे. आणि या रस्त्यावरती आपण आज ज्या पुलावर उभे आहे, ह्या पुलाचं काम गेले 3 वर्ष झालं चाललंय असं सगळ्या ग्रामस्थांचं म्हणणं आहे. 3 वर्ष. आज मुंबईसारख्या ठिकाणी समुद्रात बांधले जाणारे पूल सुद्धा किती दिवसात बांधले जातात आणि एक छोट्याशा नदीवरती या 14 गावांना प्रामुख्याने जोडणाऱ्या रस्त्याची अवस्था काय आहे ती आज तुम्हाला या ठिकाणी दिसते. संतोष चव्हाण तालुका प्रमुखांनी ही समस्या लक्षात आल्यानंतर त्वरित सार्वजनिक बांधकाम विभागाचे डेप्युटी इंजिनियर असतील, ज्युनियर इंजिनियर असतील यांची मेढ्यात जाऊन गाठ घेतली. त्यांच्यासोबत प्रथमेश आणि इतर लोक होते. अहो, त्या लोकांना ही समस्या सांगितल्यानंतर त्यांनी काय उत्तर द्यावं की साहेब 2 दिवसात आम्ही त्या भागातनं बस चालू करतोय. या ग्रामीण भागामध्ये दुसरी कुठलीही प्रवासी वाहतुकीची साधनं नाही आहेत लोकांच्याकडे. बसेस, एसट्या ज्या येतात त्याच्या भरोशावर यांची वाहतूक चालते. आजारी पडलेल्या माणसाला कोणाकोपऱ्यातनं जर घेऊन जायचं झालं तर बसशिवाय दुसरा पर्याय नाही. अशा वेळेस या लोकांची विशेष बाब म्हणजे काय, तर हा जर पूल नसेल तर यांचं येणं जाणं होणार नाही. परंतु हा पूल बांधताना किती कालावधीत बांधला गेला पाहिजे याचं काहीच बंधन राहिलेलं नाही. पण आता हा पूल पूर्ण झाला असं यांचं म्हणणं आहे. परंतु पुलाच्या डाव्या बाजूला आपण बघू शकता समोर जेसीबी आणि पोकलँड हे मशिनरी ती माणसं काम करताना दिसत आहेत. या रस्त्याच्या दोन्ही बाजूला कुठेही संरक्षण भिंत बांधलेली दिसत नाही. यामुळे लिखित स्वरूपात काय आंधळा माणूस सुद्धा सांगू शकेल की अशा ठिकाणवरून ST, dumper, truck असल्या मोठी वाहनं जाऊच शकत नाहीत. म्हणजे आता 3 वर्षे ह्या पुलासाठी थांबायचं आणि पुढची संरक्षण भिंत बांधायला आणखीन 2-3 वर्ष थांबायचं, अशा पद्धतीचा सगळा खेळ खंडोबा प्रशासनानं लोकांचा चालू ठेवलेला आहे.
दुर्गम भागात लोकच राहतात, फक्त शहरातच लोक राहतात असं नव्हे. आमचा प्रश्न लोकप्रतिनिधींना आहे की तुम्ही या भागाचे भाग्यविधाते म्हणून घेता, तुम्ही विकास पुरुष म्हणून स्वतःचे बॅनर होर्डिंग्स लावता, पेपरला मोठमोठ्या जाहिराती देता, मग ते करण्याच्या ऐवजी तुम्ही हे सर्वसामान्यांचे प्रश्न सोडवायला तळात का नाही येत? आज लोकांची समस्या त्यांनी जाणून घ्या. विद्यार्थी केळघरपासून चालत येत आहेत, किती वर्ष, 3-3 वर्ष. आज त्या बाजूनं असणारा जो रस्ता आहे तो सिंगल रस्ता आहे. परवा दिवशी तिथं मोठी दुर्घटना मध्यंतरी घडलेली आहे, अख्खी बस नाल्यात पलटी झालेली आहे, कारण रस्ता अत्यंत छोटा आहे. पास देताना तिला बॅलन्स झाला, एसटी पलटी झालेली आहे. लोकांची जीवाशी खेळण्याचे सगळे कार्यक्रम प्रशासन आणि अधिकारी त्याचबरोबर लोकप्रतिनिधी यांचे या ठिकाणी सुरू आहेत. यांना जाब विचारणारा कोण आहे की नाही, आणि जाब विचारलाच तर त्याच्यावरती कारवाई काय होणार हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. आम्ही या ठिकाणी जे आलोय ना ती वस्तुस्थिती बघितली. आम्ही त्या ठिकाणावरून एक जवळजवळ 200 मीटरवरून चालत आलोय, चिखलात चालत आलोय. आणि सार्वजनिक बांधकाम विभागाचे अधिकारी म्हणतात आम्ही 2 दिवसात बस चालू करू. आता ते कोणत्या आधारे चालू करतात हे आम्ही पण बघणार आहे शिवसैनिक. 2 दिवसाचा कालावधी संपला की तिसऱ्या दिवशी हाच चिखल सगळा त्या कार्यकारी डेप्युटी इंजिनियरच्या टेबलावरती नेऊन ठेवल्याशिवाय शिवसेना गप्प बसणार नाही, एवढ्या या ठिकाणी निश्चित सांगतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
काल माहीत आले बघा, इथनं माहीत खाली उतरवले, खाली मुश्किल चार माणसं खाली गेले तर माहिती आहे ते पुला खाली नाही, तसंच आहे अजून.
होय ना, स्मशानभूमीचं नाही ना तिथं काय खाली?
रस्ता नाही, सोय नाही. अहो तिथंच आम्ही न्यायचो, पण हे रस्त्याने उचललं नाही.
अरे पण हे 3-3 वर्ष कसलं काम करतात, असं कुठलं काम आहे तेव्हा हे?
मग आता हे साहेब आहे बघा, ह्यांच्यामुळे काहीतरी नेटायला लागले तुमच्या पुढे, त्यांच्यामुळे त्याचा काही उपयोग नाही.
या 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 या.
15 वेळा मी या गोष्टी सांगायचा प्रयत्न केला. विलास बनगे हा आज करू, उद्या करू असं बोलतो.
नाही नाही काय अडचण नाही. आता तुम्ही सांगितलं मी आलो ना, सकाळी तुम्ही फोन केला मला, मी आलो. तुम्हाला तुमचा फोन झाला की आलो का नाही आलो? आणि तिथं ऑफिसला बसून काय होणार नाही हो, ऑफिसला बसून काही होत नसतं.
ते तर आहेच की.
डेव्हलप करून देतो.
डेव्हलप करून झालेलं आहे ते, त्याला विहीर काढून दिली आपण.
इकडे इकडे हा सागर, अरे एक मिनिट एक मिनिट एक मिनिट सागर, मला त्या पुलापासून रिटर्न आमचा विषय मिटलाय.